नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या अश्विनीस किचनमध्ये. आज आपल्या किचनमध्ये झणझणीत अशी patwadi आणि patwadi रस्सा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तो पाहणार आहोत. हात न भरवता, बेसन न थापता, बेसन पीठ न भिजवता आज आपण इथे patwadi कशी बनवायची ती पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता patwadi किती छान बनवून तयार झालेली आहे, तुटतही नाही आहे, व्यवस्थितमध्ये एका आकारामध्ये बनवून तयार आहे. ह्याला थापायची गरज नाही आहे किंवा बेसन हटवून नंतर ते थापले जाते तशीही गरज नाही आहे. काही ठिकाणी बेसन पीठ भिजवले जाते हाताने, नंतर लाटून वड्या पाडल्या जातात. आज आपल्याला ह्याच्यातली एकही प्रोसेस करायची नाही, तरीसुद्धा आपण परफेक्ट अशी ते patwadi बनवून तयार केलेल्या आहेत, म्हणजेच बेसनच्या वड्या. चला, ही प्रोसेस अगदी सोपी आहे. मी तुम्हाला इथे हातामध्ये दाखवते की वड्या किती सुंदर बनवून तयार आहेत. चला मग सुरू करूया. रेसिपी काय आहे ती. त्याच्यासाठी आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक कप एवढे बेसन घ्यायचे, एक ते दीड चमचा चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे, एक चमचा हळद, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, तसेच दोन चमचे लाल मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि दीड चमचा एवढे तेल टाकायचे. आता याच्यामध्ये थोडे पाणी टाकून आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचे आहे. याच्या गुठळ्या राहू नयेत, व्यवस्थित हलवून घ्या. आपल्याला हे बेसन पीठ थोडे पातळ करायचे आहे, घट्ट ठेवायचे नाही. आणखी थोडे पाणी टाकले आणि एकसारखे एकजीव करून घेतले. मी तुम्हाला इथे दाखवते, अशा प्रकारे तुम्ही बेसन पीठ पातळ करून घ्या. जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको, आपल्याला मीडियम पाहिजे, जसे मी इथे तुम्हाला दाखवले तसे. चला आता एक पसरट अशी डिश घ्यायची. या डिशवरती तेल टाकून घ्यायची. हाताने किंवा तुमच्याकडे ब्रश असेल तर पूर्ण डिशला तेल चोळून घ्या. आता या डिशवरती आपल्याला आपले बेसन ओतून घ्यायचे आहे. आता बघा, आहे ना ही सोपी पद्धत, ना हात भरवायची गरज ना पीठ वाफवायची गरज. चला इथे गॅस चालू करूया. गॅसवरती एक कढई ठेवली, त्यात पाणी गरम करायला ठेवले. आता इथे तुम्ही स्टँड ठेवा किंवा तो वाटी किंवा एखादी डिश असेल तर ते ठेवा आणि त्याच्यावर हे मिश्रण ठेवून झाकण ठेवून पंधरा मिनिटासाठी सोडून द्या. आता इथे आपल्याला भाजीचा मसाला बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे अर्धी वाटी खोबरे आणि दोन चमचे एवढे डाळ घेतले. आता याला आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे जास्त डार्क नाही भाजायचे, थोडे खरपूस भाजून घ्यायचे आहे. खरपूस इथं आपला छान असं भाजून मसाला तयार आहे. मी एका साईडला एक चमचा एवढे इथे खसखस टाकून घेतली आहे. तुमच्याकडे खसखस नसेल तर तीळ टाकले तरी चालतील. पटकन याला एका डिशमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक छोटा कांदा टाकून घेतला. आता याच्यावरती आपल्याला थोडेसे एक चमचा एवढे तेल टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त डार्क करू नका, नाहीतर कांद्याचा उग्रवास किंवा ती करपट वास आपल्या भाजीमध्ये येईल. या प्रकारे असा कांदा भाजून झाला की म्हणायचं आपला कांदा आता व्यवस्थित भाजून तयार आहे. आता हे कांदासुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता याला थंड व्हायला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे पंधरा मिनिटांनंतर आपले इथे बेसन वड्याचे जे पीठ ठेवलेले होते ते चांगले वाफवून झालेले आहे. आता हे गरम आहे म्हणून त्याला मी साईडला हळूच काढून घेत आहे.
आणि आता याला थंड व्हायला सोडून देऊया. तोपर्यंत आपला मसाला थंड झालेला आहे, त्याला बारीक करूया. एका मिक्सर जारमध्ये हा सगळा मसाला काढून घ्यायचा. बरोबर इथे दहा बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला. लसणाच्या पाकळ्याचे प्रमाण थोडे जास्तच ठेवा. थोडी कोथिंबीर घातली त्यामुळे कलर खूप छान येतो. थोडे पाणी टाकले आणि ह्याची बारीक पेस्ट अशी बनवून घेतली. तुम्ही पाहू शकता किती छान मसाला बनवून तयार आहे. चला गॅस चालू करूया. त्याच्यावर कढई ठेवायची, मोठे दोन चमचे एवढे तेल टाकायचे. patwadi रस्सा बनवतोय, तेलाचे प्रमाण थोडे जास्त ठेवा. अर्धा चमचा हळदी पावडर, दोन चमचे लाल मिरची पावडर, फक्त ही कलरसाठी वापरलेला आहे. इथे काळा मसाला जो सोलापुरी आहे तो दोन चमचे घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो घेतला तरी चालेल. एकदा व्यवस्थित हलवा आणि मसाला जळायच्या आधी पटकन मिक्सरला बारीक केलेला मसाला याच्यामध्ये टाकून घ्या. तेलाचे प्रमाण थोडे जास्त ठेवल्यामुळे तुम्ही पाहू शकता मसाल्यामधनं तेल पटकन वरती यायला चालू झालेले आहे. मसाला इथं व्यवस्थित शिजायला सुरू झालेला आहे. दोन तीन वेळा चांगले त्याला हलवून घ्या, म्हणजे खाली चिटकणार वगैरे नाही. आणि झाकण ठेवून दोन मिनटं ठेवा. दोन मिनिटांनंतर असा मसाला व्यवस्थित तेल सुटलेला आहे. या स्टेजला त्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी टाकून घ्या. गरम पाण्यामुळे ना भाजीला छान अशी तरी येते आणि त्याचे टेक्स्चर दिसायला खूप छान दिसते, चवसुद्धा छान येते. आता ही मसाला एकजीव व्यवस्थित मिक्स करून घ्या. वरनं एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मीठ टाकले. मी माझ्या चवीपुरते टाकले, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार टाका. याला एक छान अशी उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर ना ह्याला बारीक गॅसवर तर छान असे उकळायला सोडा. तोपर्यंत इथं आपली डिश थंड झालेली आहे. छान अशा वड्या पाडून घेऊया. तुम्ही पाहू शकता वड्या किती छान वाफलेल्या आहेत, किती सुंदर कट होत आहेत. आहे का इथे गरज हात भरवायची, बेसन नंतरनं थापून घ्यायची किंवा बेसन पीठ मळून त्याच्या वड्या पाडायची, एवढी मेहनतीची आता गरज नाही आहे. पटकन अशा या वड्या पाडून तयार होतात आणि इतक्या सुरेख अशा छान वड्या निघतात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर वड्या निघलेल्या आहेत. ह्या वड्यांना जर तुम्ही असे जरी खाल्ले तरी खूप छान लागतील आणि हे बनवायला अगदी सोपे आहेत. जसे मी सांगितले तशा जर तुम्ही बनवल्या, जास्त फक्त पीठ पातळ करू नका किंवा जास्त घट्टही ठेवू नका, मीडियम असे बनवा. तुम्हाला मी इथे हातामध्ये घेऊन दाखवते किती सॉफ्ट अशी छान अशी बनवून तयार झालेली आहे. चला मग आता आपली भाजीला पण छान अशी उकळी देखील आलेली आहे. आता या भाजीला एकदा हलवून घेऊया आणि त्याच्यामध्ये या वड्या टाकून घेऊया. वड्या व्यवस्थित टाकून घ्या. ह्या वड्या तुटतही नाही आहेत लवकर आणि मोडत नाही आहेत. थोड्याशा भाजीमध्ये शिजल्या की मग सॉफ्ट अशा छान तयार होतात. तुम्ही पाहू शकता आता इथे छान उकळी यायला सुरू झालेली आहे. आता भाजी एकदा व्यवस्थित हलवून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान येते आपला patwadi रस्सा आणि patwadi छान बनवून तयार आहे. कोथिंबीर सजावटीसाठी नक्की टाका, कोथिंबीरीशिवाय कोणतीही भाजी अधुरीच आहे. चला मी तुम्हाला एका वाटीमध्ये इथे सर्व करून दाखवते patwadi रस्सा कसा दिसत आहे. patwadi आपली अगदी हॉटेल स्टाईल आहे ना, तुम्ही आता घरी बनवू शकता. कशी वाटते कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडली तर लाईक नक्की करा. धन्यवाद.